करणे, पण ते होतं खूप अप्रतिम. पण असे कोर्सेस केले की आपल्याला जगभरात काय कुठे सुरू आहे समजते. आणि एखाद्याच्या जवळ गेलं ना तर त्याच्यातले चांगले वाईट पॉईंट पण समजतात. जसं शास्त्रीजींच्या जवळ गेलं तर आम्हाला पुष्कळ गोष्टी चांगल्या आहेत, पण आपण काही सुप्रीम कोर्टाचे जज आहे काय? कोणाला लेबल लावण्यात काही अर्थ नाही किंवा आपल्याला अधिकार पण नाही आहे तो. आणि प्रत्येकाचं पर्सनल लाईफ आहे, त्याचं पर्सनल लाईफ त्यांना कसं जगाव हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
जगाव.
म्हणून कोणाच्या पर्सनल लाईफ बद्दल तर कधीच कोणी काही बोलावं नाही, कारण की त्याचा विषय आहे तो, नाही आहे. आणि चांगला वाईट गुण दोष तर प्रत्येकातच असतात गड्या. असं नाही की कोणी धुतल्या तांदळाचा, आपण म्हणतो की नाही कोणी धुतल्या तांदळाचा आहे का, काही ना काही गुणदोष. पण हळूहळू आपल्याला मॅच्युरिटी येते, आपण समजतो, आपला व्हिजन वाढतो, आपलं आपलं वावर वाढतो, आपल्या लोक कळतात, मग आपल्या लक्षात येते की हे पण आहे, त्याच्या व्यक्तिमत्वाचा हा एक पैलू आहे. म्हणून तो माणूस गेला असं नाही होत. आपलं पोट्ट नालायक निघालं तर आपण फेकून देतो का की त्याच्यावर एफ आय आर करतो? बाप काय एफ आय आर करायला जाते का पोरगा पोरानं काही बदमाशी केली तर? बाप त्याला दोन तीन पहिले काय करतेस, कृष्णानं चार गोष्टी सांगितल्या आहे, साम दाम दंड आणि मग भेद. मामालाही मारायला कमी नाही करायचं, तो मामाच तसा होता, मारलं त्यानं. मामाला मारलं की नाही कृष्णानं? तो मामा मारायच्याच लायकीचा होता, कारण की पहिले साम दाम दंड अनेक गोष्टी केल्या, दंड देऊनही ऐकलं नाही, मग भेद नाश. कृष्णानं कमी समजावलं दुर्योधनावर ना.
त्याच्यासाठी टाळ्या वाजवा, चष्मा आणून दिला.
चला गजानन भाऊसाठी टाळ्या वाजवा.
इथं काही जात नाही. माझी छत्री सुद्धा सापडली.
काय काही काही जात नाही, काही जात नाही.
छत्री काल गेली होती, सापडली.
हा तो दिवाळी पण गेला नाहीये, तो उंदरानं वगैरे नेला. कोणी ते दिवा घेऊन काय करणार?
फक्त चप्पल जाईल. काय जाईल? एक चप्पल जाईल फक्त.
ते कुत्र्यानं नेलेली असू शकते. हे पहा, माणसांनीच नेली असं काही आवश्यक नाहीये. आपल्या डोक्यात येते की कोण नेलं, कोण नेलं, कोण नेलं, कोण नेलं, काही नाही.
कुत्रा एकच नाही.
चला आता आपण काय करू, एक काय आपलं सुरू होत आता, हास्य घेतलं झालं, आपला पहिला क्लास झाला आहे. आपण आजची बर्थडे गर्लला इथं बोलवून घेऊ आणि तिच्या बहिणींना बोलवू. वृषाली ये बाई, या बर्थडे गर्ल पुण्यावरून आले आहेत उषाताई उल्ले. पहिले काटेलधामचं शिबिर केलं वीसशे सतरा मधलं, अठरा मध्ये, तेव्हा तिला चालता सुद्धा येत नव्हतं, चालता येत नव्हतं, तिला बसता येत नव्हतं, तिला काहीच मांडी नव्हती घालता येत, काहीच नव्हती करता येत. त्याच्यानंतर तिला आम्ही तिथं बेड नव्हता तर आम्ही पाच एकावर एक गाद्या टाकून तिला झोपवलो, एकावर एक पाच गाद्या टाकून तिचा बेड बनवला होता आम्ही. वीसशे सतराची गोष्ट आहे. आणि तिचे ती दोन तीन ऑपरेशन झाले, नुसतं गोळ्यांवर डिपेंड होती. आता कितीक वर्ष झाले तिने गोळ्याही पाहिल्या नाही, ना इंजेक्शन पाहिले, ना दवाखान्यात गेली. आणि मस्त यावेळेस तर म्हणजे ती म्हणजे तिच्या भिंतीला हे करावं लागेल. ते दिवा घे शबुताई, घे बाई. चला चला, या बाकीच्या बसा सगळ्यांनी तिच्या भोवती. सगळ्या सगळ्याच बहिणी आहेत, पण ज्या खरंच रिअल बहिणी आहेत त्याही बसा. मैत्रिणी आहेत प्रेमळ, त्या पण बसा. तिचा एक बर्थडे आपण सेलिब्रेट करून घेऊ. आणि असे बर्थडे सेलिब्रेट करायचा मौका गमवत नका जाऊ तुम्ही. किती जणांचे झाले आतापर्यंत? सांगतच नाहीत लोक बर्थडे. आरती करून घेऊ म्हणते ही पहिले आणि तेच आरती मग वाळू हिला. तेही बरोबर आहे. ठीक आहे, तिच्याच हाताने आरती उद्या करा. आरती तिच्याच हाताने करा. हो हो, ठीक आहे, ठीक आहे. प्रतिभा एकदम बरोबर सजेशन आहे तिचं.
Hello bye.
बोला दुर्गा माता की जय, जगदंबा माता की जय.